शास्त्रात दिशांचे आणि त्यामध्ये दिवा लावण्याचे खूप महत्त्व सांगितले आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दक्षिण दिशेला चारमुखी दिवा लावण्याचे अद्भुत लाभ. हे एक साधं पण अतिशय प्रभावी उपाय आहे, जे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतो. आपण अनेक उपाय ऐकतो, काही घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, काही पितरांच्या शांतीसाठी. पण आज मी तुम्हाला एक खूपच प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे. तो म्हणजे दक्षिण दिशेला चारमुखी दिवा का लावतात? हे फक्त एक धार्मिक कर्मकांड नाही, तर पारंपरिक शास्त्रीय मान्यतेवर आधारित उपाय आहे, जो आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडवतो. जाणून घेऊया दक्षिण दिशेला चारमुखी दिवा लावण्याचे लाभ. पितृदोष शांती. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली गेली आहे. या दिशेला चारमुखी दिवा लावल्याने पितृदोष शांत होतो. ऋणमुक्ती. आर्थिक अडचणी, कर्ज व इतर अडथळे दूर होतात. कुटुंबातील कलह कमी होतो. नकारात्मक ऊर्जा दूर जाते. घरातील वाईट शक्ती, वाईट दृष्टी वगैरेचा प्रभाव कमी होतो. पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. त्यांच्या कृपेने घरात सुख समृद्धी येते. मनशांती आणि चित्त स्थिरता मिळते. मानसिक अस्थिरता दूर होते. या व्हिडिओमध्ये चारमुखी दिवा कधी, कोणत्या वारी आणि कशा प्रकारे लावावा याची संपूर्ण माहिती दिली आहे. श्री स्वामी समर्थ मार्गदर्शनाच्या आधारे चारमुखी दिवा कधी आणि कोणत्या वारी लावावा जाणून घेऊया. जाणून घेऊया योग्य दिवस. सोमवार मानसिक शांती आणि मनोकामना पूर्तीसाठी. शनिवारी पितृदोष निवारण, पूर्वजांचे आशीर्वादासाठी. अमावस्या पितरांची कृपा मिळवण्यासाठी सर्वोत्तम दिवस. श्रावण मासातील कोणत्याही दिवशी, विशेष सोमवारी. पितृपक्ष भाद्रपद आश्विन महिन्यातील हे दिवा लावण्याचे सर्वात प्रभावी कालखंड मानले जाते. जाणून घेऊया दिवा लावताना काय लक्षात घ्यावे. दिशा. नेहमी हा दिवा दक्षिण दिशेला लावावा. दक्षिण दिशा पितरांची दिशा मानली जाते. दिव्याचा प्रकार चारमुखी दिवा असावा. शक्य असल्यास तांब्याचा दिवा वापरा. तेल. तिळाचे तेल वापरणे सर्वात उत्तम पितृशांतीसाठी, नाहीतर शुद्ध तूपही चालते. वाती. चार वाती घालाव्यात, एक एक प्रत्येक मुखात. वाती ओल्या होणार नाहीत याची काळजी घ्या. मंत्र आणि प्रार्थना जाणूया. दिवा लावताना म्हणावे, ओम पितृभ्यो नमः किंवा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जेव्हा हा दिवा तुम्ही भक्तिभावाने लावता तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही, तो स्वामींची कृपा, पितरांचे आशीर्वाद आणि घरात शांततेचे वलय निर्माण करतो. जेथे फक्त अंधार असतो तेथे प्रकाश फक्त दिव्याचा नाही, तर श्री स्वामी समर्थांच्या आशीर्वादाचा असतो. हा प्रकाश तुम्ही अनुभवू शकता दक्षिण दिशेला चारमुखी दिवा लावून. श्री स्वामी समर्थ. हा उपाय तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर नक्की करून बघा आणि अनुभव कॉमेंटमध्ये शेअर करा. अशाच अजून पवित्र आणि परिणामकारक उपायांसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ.